नमस्कार, आपल्या सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर यूट्यूबने भारतात नवं फीचर hype अधिकृतपणे लॉन्च केलं आहे. या फीचरच्या मदतीने सबस्क्रायबरची संख्या पाच लाखापेक्षा कमी असलेल्या क्रिएटर्सना त्यांच्या व्हिडिओचे प्रमोशन करता येणार आहे. Hype फीचरमुळे त्यांचे व्हिडिओ लीडर बोर्डवर झळकतील आणि अधिक प्रेक्षकापर्यंत पोहोचू शकतील. तर जाणून घेऊया की hype म्हणजे काय. तर यूट्यूबच्या माहितीनुसार नव्या व्हिडिओंना प्रेक्षकापर्यंत पोहोचवणं ही अनेक क्रिएटर्ससाठी मोठी अडचण असते. हे लक्षात घेऊनच यूट्यूबने hype नावाचा फीचर आणला आहे. हे व्हिडिओवरील लाईक बटनाच्या खालोखाल दिसेल. तर जाणून घेऊया की hype कसं काम करतं. तर प्रेक्षक व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्या सात दिवसापर्यंत hype करू शकतात. प्रत्येक युजर आठवड्यात तीन वेळा hype करू शकतो. जितक्या वेळा hype केलं जाईल तितक्या वेळा व्हिडिओचा लीडर बोर्डवर रँक वाढतो. यूट्यूबच्या मते हे फीचर खास करून छोट्या क्रिएटरसाठी वरदान ठरणार आहे. ज्यांचे सबस्क्रायबर कमी आहेत त्यांना अधिक बोनस पॉईंट मिळतील. त्यामुळे त्यांच्या कंटेंटचा प्रसार मोठ्या प्रमाणात होईल आणि या फीचरचा वापर करून नवीन प्रेक्षक जोडण्यासही याची मदत होईल. Hype मिळालेल्या व्हिडिओला points दिले जातात आणि हे व्हिडिओ देशातील टॉप हंड्रेड hype व्हिडिओच्या यादीत दाखवले जातात. ही यादी यूट्यूबच्या एक्सप्लोर सेक्शनमध्ये पाहता येते. टॉप रँकिंग व्हिडिओंना यूट्यूबच्या होम पेजवरही स्थान मिळू शकतं. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.